नमस्कार मंडळी, मी सावी Savi Fashion चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बत्तीस इंच मापाचं पेपर कटिंग आणि याच्यामध्ये मी तुम्हाला काही टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे आणि त्यानंतर प्रत्येक मापासाठी कटोरी कशा पद्धतीने काढायची हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन आला असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला सुद्धा एक लाईक जरूर करा. तर सर्वात पहिले आता आपण इथे उंची लावून घेणार आहोत. तर उंची जी आहे ती मला पूर्ण उंची ब्लाऊजची तेरा इंच आहे आणि त्याच्यामध्ये एक इंच ॲड करून चौदा इंच उंचीवर इथे मी मार्क केलेला आहे. तुमच्या ब्लाऊजची जे काही उंची येत असेल त्याच्यामध्ये एक इंच ॲड करून आपल्याला पूर्ण उंची जी आहे ती सर्वात पहिले आधी लावून घ्यायची असते. तर इथे बघू शकता उंची लावल्याच्या नंतर अशा प्रकारे मी एक लाईन जी आहे ती मार्क केलेली आहे आणि आता आपल्याला समोरची जे काही मापे असेल ते टाकायचे आहे. तर सर्वात पहिले इथे लावलेला आहे मी शोल्डर. तर शोल्डर जे आहे ते मी इथे सव्वा पाच इंच लावलेलं आहे, कारण बत्तीसचं माप आहे आणि जी आहे ज्यांचं माप आहे तिची तब्येत थोडी बारीक असल्यामुळे इथे मी सव्वा पाच इंचाचे शोल्डर लावलेला आहे. तर बघू शकता इथे आणि त्याच्यामध्येच आपल्याला दोन इंचाचा जो आहे तो गळा लावायचा आहे आणि त्यानंतर शोल्डर लावल्याच्या नंतर इथे साडेपाच इंच इंचाचा इथे मोंढा लावलेला आहे आणि साडेपाच इंचावर सुद्धा एक मार्क केलेला आहे. त्याचप्रमाणे आता इथे आपल्याला आतमध्ये सुद्धा सव्वा पाच इंच अंतर चे चेक करायचं, जेणेकरून आपली जी लाईन आहे ती सरळ आली की नाही हे आपल्याला कळेल मोंढ्याची. आणि त्याच नंतर आता आपल्याला इथे लावायचं आहे छातीचा चौथा भाग. जे काही तुमची छाती येत असेल त्याचा चौथा भाग आपल्याला इथे लावून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथे छातीचा चौथा भाग लावल्याच्या नंतर बाहेरच्या साईडने आपल्याला दीड इंचाची स्टिचिंग मार्जिन आहे ती आपली दीड किंवा दोन इंचाची तुम्ही घेऊ शकता, तुम्हाला जेवढी पाहिजे दोन इंचाची किंवा दीड इंचाची. तर त्याचप्रमाणे आता आपल्याला खालच्या साईडने सुद्धा आपल्याला कमरेचा माप लावायचा आहे. तर कमर जी आहे ती आपली एकोणतीस इंच आहे, तर तुमच्या मापाप्रमाणे तुम्ही इथे कमरेचा चौथा लावायचा. तर एकोणतीस इंच असल्यामुळे मी इथे सव्वा सात इंच लावलेला आहे. त्याचनंतर एक इंचाचे बॅकचे टक्स आणि दीड इंचाची स्टिचिंग मार्जिन अशा प्रकारे खालच्या साईडने सुद्धा इथे मी माप जे आहे ते परफेक्ट लावून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर जी आपण स्टिचिंग मार्जिन मार्जिन घेतलेली आहे तर ती सुद्धा आपल्याला इथे स्केलच्या साहाय्याने ड्रॉ करून घ्यायची आहे अशा प्रमाणे. तर बघू शकता इथे आपले जे बेसिक मापे आहे आता लागलेले आहे, पूर्ण उंची, शोल्डर, मोंढा, छातीचं माप आणि कमरेचं माप. तर आता आपल्याला मोंढ्यामध्ये दीड इंच घेऊन आपल्याला तिरप्यामध्ये अशा प्रकारे लाईन आखून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये दोन जे आहे ते पाठीमागचा आणि समोरचा, तर अशा प्रकारे दोन जे मोंढ्याचे आकार आहे ते सुद्धा आपल्याला इथे नेहमीप्रमाणे लावून घ्यायचे आहे. आणि हे जे आकार आहे अगदी व्यवस्थित परफेक्ट लावायचे. आपण जसे इथे ड्रॉ करू तसेच आपले कटिंग केल्या जातात, त्यासाठी हे आकार जे आहे ते खूप महत्त्वाचे असतात, ते व्यवस्थित आपले परफेक्टच लागले गेले पाहिजे. तर बघू शकता इथे अशा प्रकारे लागलेले आहे आणि हे सगळं प्रॅक्टिस केल्याने तुम्हाला अगदी सहज पण लावता येणार आहे. तर प्रॅक्टिस जी आहे ती खूप महत्त्वाची आहे. तर इथे मी दोन इंचाचा गळा लावलेला आहे आणि त्यानंतर सव्वा सहा इंच उंचीला गळा जो आहे तो इथे मी लावून घेतलेला आहे.
जर तुमच्या ब्लाऊजची तुम्हाला आणखी डीप गळा लागत असेल तर तुम्ही साडेसहा इंचाचा सुद्धा लावू शकता. तर शिवून जो गळा आहे तो आपला पावणे सहा इंचाचा इथे तयार होणार आहे. तर पाहू शकता इथे अशा प्रकारे खालच्या साईडनी सुद्धा मी सव्वा दोन इंच लावलेला आहे आणि वरच्या साईडनी दोन इंच. तर अशा प्रकारे गळ्याचं माप लागलेलं आहे आणि कोपऱ्यामध्ये जी आहे ती आडवी लाईन घेऊन अर्धा इंचाची गोल गळ्याचा जो आकार आहे तो अशा प्रकारे आपल्याला ड्रॉ करून घ्यायचा आहे तर नेहमीप्रमाणे. त्यानंतर आता आपल्याला लावायची आहे क्रॉसपट्टी. तर क्रॉसपट्टी जी आहे ती हुकलुकच्या साईडनी लावलेली आहे अडीच इंच आणि फिटिंगच्या साईडनी दोन इंच. आणि त्यानंतर अशा प्रकारे लावून आपल्याला स्केलच्या साईडनी क्रॉसपट्टीची लाईन जी आहे ती ड्रॉ करून घेतलेली आहे. आणि वरच्या साईडनी कर्व देण्यासाठी थोडंसं अर्धा इंचाचा इथे वर शेप अशा प्रकारे ड्रॉ केलेला आहे. तर आता सर्वात मेन आहे जी आपल्या ब्लाऊजची कटोरीचं कितीची लावायची. तर खूप जणांना प्रश्न पडतो बत्तीसचं ना माप आहे तर साडेपाचची कटोरी लावू की सहाची कटोरी लावू, चौतीसचं माप आहे, छत्तीसचं माप आहे, अडतीसचं माप आहे, तर इथे कशा प्रकारे आपल्याला कटोरीचं माप लावायचं हे सर्वांना म्हणजे कळत नाही. तर त्यांच्यासाठी सांगते, जिथून आपली फिटिंगची मार्जिन आखलेली आहे त्याच्या आतमध्ये मी लावलेला आहे तीन इंच, अडीच इंच, म्हणजे अडीच इंच लावलेलं आहे. जर तुमची छाती छत्तीस असेल, चौतीस असेल, ब असेल, अडतीस असेल तर तुम्हाला तीन ते साडेतीन इंचापर्यंत तुम्ही इथे लावू शकता. आणि तर बघू शकता इथे अशा प्रकारे जी कटोरी आहे ती आपली लावून घेतलेली आहे. मुंड्यामधून मी सव्वा दोन इंच घेतलेला आहे आणि गळ्यामधून तीन इंच. तर परत एकदा सांगते, तर बघू शकता इथे फिटिंगची मार्जिन सोडून आतमध्ये मी लावलेलं आहे तीन इंच. जर तुमचं छातीचं माप बत्तीसच्या समोर असेल, जसं चौतीस अडतीस, तर तुम्ही इथे साडेतीन इंचावर लावू शकता. आणि त्यानंतर इथे अशा प्रकारे आपल्याला कटोरीचं माप जे आहे ते ऑटोमॅटिक मिळून जातं. तर बघू शकता इथे अशा प्रकारे जी कटोरी आहे ती मी ड्रॉ केलेली आहे. तर गळ्यातून दीड इंच, खालून दीड इंच घेतलेला आहे आणि मुंड्यामधून सव्वा दोन इंच आणि इथे अशा प्रकारे तीन इंच, अडीच इंच किंवा तीन इंच लावून अशा प्रकारे आपली कटोरी जी आहे ती सहजच आपल्याला मिळून जातं. तर बघू शकता अगदी सोप्या पद्धतीने आहे कटोरीचं माप कशा पद्धतीने काढायचं. तर अशा प्रकारे आपलं जे आहे ते ब्लाऊजचं पेपर कटिंग तुम्हाला मी करून दाखवलेलं आहे. फक्त फ्रंट पार्टचं जो आहे तो करून दाखवलेला आहे आणि ते फ्रंट पार्ट जे आहे ते आपले अगदी सेपरेट करून घेतलेले आहे. आणि त्यानंतर इथे अशा प्रकारे मी ड्रॉ सुद्धा करून घेतलेला आहे. आणि कटोरी कशी वाढवायची ते याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये खूपदा मी सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे मी डिटेलमध्ये तुम्हाला सांगितलेलं नाही आहे. तर कटोरी कशा प्रकारे पा वाढवायची हे प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगत असते. तर बघू शकता इथे कटोरीसुद्धा आपली वाढवून घेतलेली आहे. त्यानंतर साईड पीससुद्धा आणि त्यानंतर जी क्रॉसपट्टी आहे तीसुद्धा इथे अशा प्रकारे कट करून झालेली आहे.
तर अशा प्रकारे आपलं जर कटोरीचं माप आहे ते प्रत्येक मापासाठी वेगवेगळी कटोरी आपल्याला तयार करता येतं. तर अशा प्रकारे जर तुम्ही केलं तर केली तर बघू शकता इथे आणि परफेक्ट आपली कटोरीचं माप जे आहे ते आपल्याला मिळून जातं. तर बघू शकता इथे हा सुद्धा आपल्याला साईड पीस सुद्धा आपल्याला इथे ड्रॉ करून केल्याच्या नंतर अशा प्रकारे आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ तर कसा वाटला तर नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा की जेणेकरून जे माझे नवीन नवीन व्हिडिओ येणार ते ते तुम्हाला अगदी सहजच पाहता येणार आहे सबस्क्राईब केल्यामुळे. आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जे आहे ते अगदी फ्रीमध्ये आहे, तर तुम्ही म्हणजे लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा आणि शेअर जास्तीत जास्त करा की जेणेकरून जे नवीन शिकणारे असणार त्यांनासुद्धा हे पाहून ब्लाऊज जे आहे ते व्यवस्थित कटिंग करता येणार, शिवता येणार, शिकता येणार याच्यासाठी. तर बघू शकता इथे अशा प्रकारे आपल्याला कटोरीसुद्धा कटिंग म्हणजे ड्रॉ करून कटिंग करून घ्यायची आहे. तर तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.